आपण पाहतोय, अरविंद सावंत असतील, संजय राऊत असतील, भारतीय लष्करी कारवाईवरती गेले 2 दिवस संशयास्पद परिस्थिती निर्माण करत आहेत. पाकिस्तानी लष्कराची भाषा, पाकिस्तानी राज्यकर्त्यांची भाषा या दोघांच्या तोंडून बाहेर पडत आहे. याचा निषेध प्रत्येक भारतीयांनी करणं गरजेचं आहे. पाकिस्तानी राज्यकर्ते, पाकिस्तानी लष्कर काय बोलते यावर आपण विश्वास ठेवणार आहात का? ट्रम्प काय बोलले यावर आपण विश्वास ठेवणार आहात का? का भारतीय लष्कर काय बोलले याच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. भारतीय लष्कर केंद्र सरकारमध्ये कुठल्या पक्षाची सत्ता आहे त्यांचं ते नाही आहे. ते हिंदुस्थानचं लष्कर आहे, भारतीयांचं लष्कर आहे. त्यामुळे त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे. गिरे तो भी टांग ऊपर, याचा अर्थ काय? नक्की कोण पडलं, कोण गिरलं, कोण गिरे याचा स्पष्टीकरण अरविंद सावंत यांनी करायला पाहिजे. वायुसेनेचे पायलट, सैनिक गेले कित्येक दिवस घरापासून दक्ष स्थितीमध्ये आहेत, वाट पाहतायत आदेशाची. हा त्यांचा अपमान नाहीये? कुणावरती आपण टीका करताय? की सरपंचाची निवडणूक आहे, जिल्हा परिषदची निवडणूक आहे का, का महानगरपालिकेची निवडणूक आहे? तुमचं राजकारण हे निवडणुकीपुरतं मर्यादित ठेवायला पाहिजे. परंतु भारतीय लष्कराच्या भूमिकेसंदर्भात आपण जे संशय व्यक्त करताय, चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती व्यक्त होत आहे, याचा निषेध प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी करायला पाहिजे.